मोहोपाडा शाळेतील दहावीच्या वर्गातील पंचवीस वर्षांनी वर्गमित्र पुन्हा एकत्र. मोहोपाडा येथील जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवमध्ये दहावीत शिक्षण घेतलेल्या चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी रविवारी विद्यालयात एकत्र येत आठवणींना उजाळा दिला. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे वर्गमित्र पुन्हा पंचवीस वर्षांनंतर एकत्र जोडले गेले. आई वडिलांच्या इतकेच गुरुजनांनी संस्काराचं पैलू पाडल्यानं जीवनात स्थैर्य आहे, अशी कृतज्ञतेची भावना विनायक कानडे, डॉक्टर अशोक गीते, दुर्गसेवक मनोज गायकर, हरिश्चंद्र गायकवाड, किरण झुनगरे, अमोल काणे, दीपाली पाटील, कांचन कांबळे, जगदीश केंडे यांनी व्यक्त केली. ग्रामसुधार मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर पद्मनाथ पळटणीकर, माजी शिक्षक बाळासाहेब सावर्डे, पंडित बाविस्कर, शशिकांत जाधव यांनी आठवणींना उजाळा देत मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. प्राचार्य सुधाकर चव्हाण यांनीही विचार मांडले. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं शाळेला तब्बल दहा ग्रीन व्हाईट बोर्ड भेट देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनायक पाटील, विकास बडे, योगीराज पाटील, श्रीराम गायकवाड, ललिता गुडसे, पूनम महाडिक, वैशाली गडगे, अमोल काणे, आनंद जोशी आदींनी विशेष मेहनत घेतली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.